अस्सलाम वालेकुम, जय भीम, नमस्ते। आज सोशल मीडिया के जानिब से ये <clears throat> पैगाम दिया जाता है, AIMIM party मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की इच्छुक उम्मीदवारों की बैठक 8 तारीख बररोज हफ्ता सुबह 11 बजे से 2 बजे तक सैयद ताहिर हुसैन इनके घर पर नांदेड़ रोड संस्कार स्कूल के पीछे सभी इच्छुक उम्मीदवारों से गुजारिश है कि अपने अपने वार्ड के कार्यकर्ताओं को लेकर सैयद ताहिर हुसैन साहब इनके घर पर 11 बजे से 2 बजे तक पहुंचे और अपने उम्मीदवारी का फॉर्म लेकर जाए।
उदगीर नगरपरिषद निवडणूक 2025 नगरपालिकेच्या वार्डामधील इच्छुक उमेदवाराची बैठक 8 नोव्हेंबर शनिवारी या दिवशी 11 वाजेपासून 2 वाजेपर्यंत माझ्या स्वतः घरी संस्कार विद्यालयाच्या पाठीमागे बोलविण्यात आली आहे. उदगीर शहरातील सर्व वार्डातील इच्छुक उमेदवारांनी आपण स्वतः आणि आपल्या कार्यकर्त्यासोबत येऊन मुलाखत द्यावं. AIMIM पक्षातर्फे ज्या ज्या उमेदवाराला थांबायचं आहे त्यांनी 8 तारखेला येऊन आपली उमेदवारी मागणी करावी व उमेदवारी अर्ज घेऊन जावे असे ठरले आहे. तरी सर्व उदगीरमधल्या इच्छुक उमेदवाराला मी विनंती करतो की 11 ते 2 वाजता, 11 ते 2 वाजता 8 तारखेला येऊन आपली इच्छुक उमेदवारी अर्ज द्याव्या ही नम्र विनंती.